हाय एव्हरीवन, मी सायली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीसाठी लागणारे तीन सोपे असे चिवड्याचे रेसिपी बघणार आहोत. तर सर्वात पहिला चिवडा बघतोय आपण पोह्याचा चिवडा. कढई गरम करा, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, हळद, मीठ टाका आणि आपले पातळ पोहे टाकून त्याला छान खुसखुशीत होईपर्यंत मंद आचेवर तळू भाजून घ्या सॉरी. त्यानंतर तेल गरम करून आपल्याला त्या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी मक्याचे पोहे किंवा कॉर्न हे तळून घ्या आणि त्यावर थोडी पिठी साखर टाकून मिक्स करून घ्या. त्यानंतर शेंगदाणे तळा, डाळवं तळा, खोबऱ्याचे बारीक काप, तसेच राजेशाही असा काजू तळून त्याच्यात टाकायला विसरू नका आणि स्पेशल असा कढीपत्ता व तिखटपणा येण्यासाठी मिरच्या टाका आणि याला मिक्स करा. आणि हो, मला या व्हिडिओमध्ये नक्की सांगा की तुमचा आवडता चिवडा कोणता. मला तर पोह्याचा खूप आवडतो आणि असा आपला पोह्याचा चिवडा सो तयार आहे. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता आपण वळतोय दुसऱ्या चिवड्याकडे. तर कढईमध्ये तेल गरम करा. सेम जसं आपण त्याला केलं, बेसिक प्रोसेस तर सेम आहे. तेल गरम करणे, त्यामध्ये जिरं, मोहरी, हळद, मीठ टाकणे आणि भडंग मुरमुरा टाकून त्याला छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेणे. एकदम मंद आचेवर भाजा म्हणजे ते जळणार नाही. आणि दोन बोटात घेऊन त्याला दाबून बघा, तो क्रिस्पीपणा लगेच तुम्हाला जाणवेल. आणि तुम्हाला आवडेल तेवढा मका तळून घ्या. हा मका आपल्याला मस्तपैकी यावर टाकायचा आहे. त्यावर सेम पिठी साखर टाकायची, वे-, मात्र कधीच विसरू नका. कोणताही चिवडा करत असताना जर तुम्ही मक्याचे पोहे टाकत असाल तर त्यावर लगेच पिठी साखर टाका गरम, कारण की ती ॲब्झॉर्ब होते आणि त्याची टेस्ट एन्हान्स होते. त्यानंतर डाळवं तळून घ्या आणि टाका. शेंगदाणे शेंगदाणे टाकायला मात्र कधीच विसरू नका, कारण की चिवड्याची मजा ही शेंगदाण्याशिवाय होऊच शकत नाही. आणि आपला स्पेशल असा इन्ग्रेडियंट राजेशाही असा काजू. त्यानंतर खोबऱ्याचे बारीक काप करून टाका, म्हणजे ते व्यवस्थित प्रकारे छान तळल्या जातील. आणि खूप सारा असा कढीपत्ता आणि याला पूर्णपणे मिक्स करून घ्या. आणि आपल्याला यामध्ये जे काही लाल तिखटपणा किंवा फ्लेवर आणायचा आहे त्यासाठी एक छोट्या पात्रामध्ये तेल गरम करा, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून, हा बाजारामध्ये आपल्याला चिवडा मसाला भेटतो, कोणत्याही ब्रँडचा चालेल. आणि त्याच्यात आ-, आपल्या चवीनुसार लाल तिखट, गॅस बंद करून हे जिन्नस टाका. त्यानंतर हे चिवड्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्या आणि त्याला दोन्ही हातांनी मिक्स करा पूर्णपणे व्यवस्थित सगळ्या मुरमुऱ्यांना लागला पाहिजे. आणि आपल्या असा प्रकारे मुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. आता सगळ्यात सोपा आणि झटपट असा होणारा आणि सगळ्यांना आवडणारा कॉर्नचा चिवडा बघूया आपण. सर्वप्रथम कॉर्न व्यवस्थित तळून घ्या. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे लालसर होईपर्यंत तळून टाका, तसेच डाळवं आणि हां शेवटी बारीक खोबरं टाका.
आणि खूप सारा असा कढीपत्ता टाका. कढीपत्ता आणि चिवड्याचा फ्लेवर खूप एनहान्स होतो. तुम्ही हा डायरेक्ट टाकू शकता किंवा साईडला ठेवल्यानंतर त्याला बारीक मॅश करून टाका, म्हणजे जर लहान मुलं खात नसतील तर ते नक्की त्यांच्या तोंडात जाईल. त्यानंतर क-, आपला राजेशाही इन्ग्रेडियंट असा काजू टाकायला विसरू नका. दोन चमचे पिठी साखर टाकाल, तुमच्या चवीनुसार लाल तिखट, मीठ आणि शेवटी असा हा चाट मसाला टाका, एक ते दीड चमचा टाका. त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि अशा प्रकारे आपला कॉर्न चिवडा तयार. Thank you so much. तुम्ही.